नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही रणधुमाळ्या सुरू आहेत, जे काही वेगवेगळ्या घडामोडी सुरू आहेत, त्या अनुषंगाने आज एक महत्त्वाची घडामोड घडली. ती म्हणजे Maratha आंदोलकांच्या छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या मीटिंगमध्ये तरुणांच्या एकमेकांनी जी काही मतं मांडली त्या अनुषंगाने तिथे मतभेद झाले आणि त्याचं पर्यवसन मारामारीमध्ये झालं. तिथे एका तरुणाला मारहाण झाली. ही घटना विझेल, कदाचित मिटेल, शांतता प्रस्थापित होईल ही अपेक्षा आहे. परंतु याच्यातनं मला Maratha आंदोलकांना आणि विशेषतः Manoj jarange patil आणि त्यांचे जे काही सहकारी असतील या सर्वांना या निवडणुकीच्या अनुषंगाने काही मला महत्त्वाच्या सूचना एक कार्यकर्ता म्हणून, एक नागरिक म्हणून सांगाव्याशा वाटतात. अगदी निरपेक्ष भावनेने मला त्या सांगायच्या. याचं कारण असं की मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. खरं तर संसदीय राजकारण आणि रस्त्यावरील जी काही चळवळ करतो आपण, सामाजिक चळवळ असेल किंवा अन्य कुठली परिवर्तनवादी चळवळ असेल किंवा आरक्षणाच्या अनुषंगाने चळवळ असेल, या चळवळी आणि संसदीय राजकारण म्हणजे निवडणुकीचे राजकारण या दोन गोष्टी खरं तर वेगवेगळ्या आहेत. Maratha आंदोलक एकत्र आलेत. पूर्वी जे 58 मोर्चे निघाले होते, ते 58 मोर्चे निघाले होते त्यावेळेस कोपर्डीची घटना होती त्याच्यामध्ये मुख्य स्थानी, बाकीच्या काही अट्रॉसिटीच्या विरोधात सुद्धा काही भूमिका होती आणि आरक्षण वगैरे हा त्याच्यामध्ये तसा दुय्यम विषय होता. त्याच्यामध्ये मुख्य विषय त्यावेळेस होता कोपर्डीची घटना आणि अॅट्रॉसिटीला विरोध. ह्या दोन गोष्टी किंवा ह्या दोन मागण्या अग्रक्रमाने होत्या. आरक्षण त्याच्यामध्ये पुढच्या स्थानावर होतं. आज Manoj jarange पाटलांनी जे काही 6-7 महिन्यापासून 8 महिन्यापासून जे काही आंदोलन सुरू केले, Maratha आंदोलक एकत्र येत आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, विशेषतः 15-16 जिल्ह्यामध्ये त्याचा प्रभाव बऱ्यापैकी आणि चांगला आहे. आता लोकसभेच्या निवडणुका होत असताना अशी भूमिका काही जण मांडतात की Maratha समाजाचा किंवा Maratha आंदोलकांच्या वतीने स्वतंत्र उमेदवार अपक्ष वेगवेगळ्या मतदारसंघात द्यायचे, अशी काही भूमिका त्या दिवशी मांडली गेली आणि आता त्यांचा निर्णय परवा 30 तारखेला होणार आहे असं समजतंय. खरं तर विषय असा आहे की आंदोलक हे जे एकत्र आले, मग ते Maratha आंदोलक एकत्र आले असताना आरक्षणाच्या मुद्द्यावर जेव्हा ते चर्चा करत होते, वेगवेगळे सत्याग्रह त्याच्यामध्ये झाले, उपोषणं झाली, मोर्चे झाले, हे सगळे Maratha जे एकत्र आले होते ते केवळ आरक्षणाच्या मुद्द्यावर एकत्र आले होते. तिथं प्रत्येकाने आपल्या संघटना बाजूला ठेवलेल्या होत्या, आपल्या पक्षीय भूमिका बाजूला ठेवलेल्या होत्या आणि मग अशा परिस्थितीमध्ये पक्षीय मतभेद बाजूला ठेवून पक्षविरहित किंवा कुठल्याही संघटनाविरहित ती मोर्चा किंवा ती चळवळ उभी राहिलेली आहे. Manoj jarange पाटलांच्या खरं तर लक्षात आलेलं असेल किंवा नसेल आलं तर त्यांनी कृपा करून एक लक्षात घ्यायला पाहिजे की आपण ही जी काय एकत्र केलेली लोक आहेत Maratha आंदोलक, ही कुठल्याही एका पक्षाची नाहीत, एका विचाराची नाहीत, ती फक्त आरक्षण ह्या एका मुद्द्यावर एकत्र आलेली आहेत. मग आरक्षण ह्या एका मुद्द्यावर जर काही एकत्र आलेली असतील तर या प्रत्येकाला कुठे ना कुठे पक्ष त्यांचा चिकटलेला आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आपापल्या स्थानिक पातळीवर कुठल्या ना कुठल्या पक्षाशी संबंधितही अनेक जण त्या आंदोलनामध्ये सामील झालेले होते. सर्वपक्षीय कार्यकर्ते, सर्वपक्षीय Maratha तरुण युवक त्याच्यामध्ये सहभागी झालेले होते आजपर्यंत गेल्या 6-7 महिने. पण जेव्हा आता निवडणुकीची भूमिका मांडली जाते जरांगे पाटलांच्याकडनं, त्याच्यामध्ये कुठेतरी छेद जातोय. मी गेल्या 8-10 दिवसामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या तरुणांशी बोललोय, कुणाशी फोनवर बोललोय, कुणाशी प्रत्यक्ष बोललोय. बऱ्याच जणांनी असं सांगितलं की खरं तर आंदोलन भरकटलं जाते अशी काहींनी भावना व्यक्त केली. काही जण म्हणतात की निवडणुकीत नाही उतरायला पाहिजे, काही जण म्हणतात उतरायला पाहिजे. खरं तर निवडणुकीचं राजकारण, संसदीय राजकारण ही फार स्वतंत्र गोष्ट आहे. ही पद्धतशीरपणे त्या ठिकाणी त्याचं संघटन मजबूत असावं लागतं. केवळ भावनेच्या आहारी जाऊन कुणीतरी अपक्ष उमेदवार उभा राहणार, त्यांचं संघटन नसतं. आज इथं केवळ Manoj jarange patil या एकमेव नावाभोवती सगळे लोक एकत्र आलेले आहेत. इथं कुठेही संघटन नाहीये, इथे कुणी फारसे समन्वयक तालुका स्तरावर नाहीयेत. आणि मग असं असताना केवळ आरक्षणाच्या मुद्द्यावर एकत्र आलेले लोक निवडणुका जिंकू शकतील का, हा जर प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडला त्यावेळेस मी असा विचार केला की मी अनेक वर्ष राजकारणात आहे, गेले 30-32 वर्ष मी पाहतोय, सगळ्या प्रकारच्या निवडणुका जवळून मी अनुभवलेल्या आहेत किंवा जवळून त्याच्यामध्ये सहभागी राहिलेलो आहे, पुढाकार घेतलाय, स्वतःही निवडणुका लढवलेल्या आहेत. निवडणुकीची यंत्रणा ही स्वतंत्र गोष्ट आहे, त्याच्यासाठी आर्थिक निधीची तरतूद सुद्धा असते. कदाचित आर्थिक जी काही गणित आहे ती जुळतील सुद्धा, पण बूथ मॅनेजमेंट असेल किंवा संघटना त्याच्यामधली असेल, कसं करणार आहात? आपापल्या पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी आता महायुतीचे उमेदवार उभे असतील, महाविकास आघाडीचे उमेदवार उभे असतील आणि याच्यामध्ये Maratha विभागलेले आहेत. 100% Maratha कुठे जरांगे पाटलांच्या आंदोलनात आता एकत्र नाही आहेत राजकीय दृष्ट्या, ते फक्त आरक्षणाच्या पुरते मर्यादित आहेत. म्हणजे उद्या जरांगे पाटलांनी जर का आरक्षणाच्या मुद्द्यावर मोर्चा काढला ते सगळे महायुतीतले, महाविकास आघाडीतले Maratha तिकडे जातीलही. पण आता जर का अपक्ष उमेदवार उभे केले याचा धोका एकच आहे, ते प्रस्थापित कुणी तिथं त्या त्या मतदारसंघातला असेल त्याचा त्याला फायदा होणार. विशेषतः गेले 10 वर्ष नरेंद्र मोदींचं सरकार आहे आणि या लोकसभेच्या निवडणुका आहेत. लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीने किंवा सत्ताधारी पक्षाने कुणीही Maratha आंदोलनाच्या विषयी किंवा Maratha आरक्षणाच्या विषयी लोकसभेमध्ये प्रश्न उपस्थित केलेले नाहीत. अपवाद 1-2 खासदार आहेत, त्याच्यामध्ये अग्रक्रम येतो तो खासदार सुप्रियाताई सुळेंचा. त्यांनी वारंवार Maratha, लिंगायत, धनगर आणि मुस्लिम या आरक्षणाच्या संदर्भात लोकसभेमध्ये 8-10 वेळा त्याच्यावर आवाज उठवलेला आहे, परंतु कुणीही बाकी सत्ताधारी गटाच्या लोकांनी आवाज उठवलेला नाही. मग 10 वर्ष जर का लोकसभेमध्ये हा विषय आलेला नाही आणि खरं तर Maratha आरक्षणाचा विषय हा संसदेच्या पातळीवर आहे, घटनेत काही तरतुदी कराव्या लागणार आहेत, घटना दुरुस्ती काही करावी लागणार आहे, तो राज्य सरकारच्या अखत्यारीत नाही. आता जे काही आंदोलनांनी आरक्षण मिळाले 10% eknath shinde घाईघाई जे निवडणुकीच्या तोंडावर दिले, हे फार काळ टिकणार नाहीये, कोर्टात टिकेल की नाही अशी कायदेतज्ञांना शंका आहे, मोठ्या कायदेतज्ञांना शंका आहे. मग आता जर का ही परिस्थिती असेल तर Maratha आरक्षणाच्या मुद्द्यावर एकत्र आलेल्या तरुणांनी जर निवडणुकीचा उमेदवार उभा करून त्या ठिकाणी जर का प्रयत्न केला तर त्याचा निश्चित फायदा हा महायुतीला होणार आहे, भारतीय जनता पार्टीला होणार आहे आणि हेच त्यांना अभिप्रेत आहे. आणि Manoj jarange patil आणि त्यांचे जे सहकारी आहेत हे निवडणुकीच्या रणांगणात उतरण्याचा जो प्रयत्न करतायत हा अत्यंत बाळबोध प्रयत्न ठरेल. आंदोलन दिशाहीन होईल आणि पुढच्या काळात निवडणुका संपल्यावर पुन्हा आंदोलन करायचं ठरलं तर आज जी संख्या आहे एकत्र आलेली ही संख्या राहणार नाही. हे त्रिकालबाधित सत्य आहे. कारण चळवळीचं राजकारण आणि संसदीय राजकारण, निवडणुकीचं राजकारण या दोन गोष्टी अत्यंत वेगळ्या आहेत. त्यामुळं आरक्षणाच्या मुद्द्यावर एकत्र आलेल्या तरुणांची किंवा मराठ्यांची एकजूट जर फुटू द्यायची नसेल तर निवडणुकीत Maratha आंदोलक म्हणून स्वतंत्र उमेदवार उभं करणं ही गल्लत होणार आहे, ही दिशा चुकणार आहे. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. आज हा विषय आपण जर पटला असेल तर कृपा करून आपण हा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. मी अत्यंत प्रामाणिकपणे हा व्हिडिओ करून आपलं मत त्या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण जरूर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. Satyagrahi हे यूट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावा, आवडल्यास लाईक करावं, आपलं मत विरोधी असो नाही तर बाजूचं असो आपण कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.